रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ओलम शुगर कारखान्याचा बॉयलर अग्नी प्रदीपन सोहळा, आठ लाख टन ऊस गाळपाचे उद्दिष्ट, संतोष देसाई. चेन्नहट्टी तालुका चंदगड येथील ओलम साखर कारखाना स्थळावर बॉयलर प्रदीपन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी बिझनेस हेड संतोष देसाई म्हणाले, शेतकऱ्यांना केंद्रबिंदू मानून ओलम global agri commodities private limited साखर कारखान्याची वाटचाल सुरू आहे. साखर कारखान्याने आजपर्यंत उसाला उच्च दराची परंपरा कायम जपली आहे. ही परंपरा अशीच कायम राहणार असून ओलम साखर कारखान्याचे यावर्षी आठ लाख टनाचे उद्दिष्ट पूर्ण करणार आहे. चंदगड आजरा तालुक्यातील शेतकऱ्यांनी आपल्या साखर कारखान्याला जास्तीत जास्त ऊस पुरवठा करून सहकार्य करण्याचं आवाहन संतोष देसाई यांनी केलं आहे.
यावेळी संग्राम पाटील म्हणाले, ऊस विकास कार्यक्रमातून शेतकऱ्यांना उभे करण्यासाठी कारखान्याकडून सातत्याने विविध योजना राबवल्या जात आहेत, त्याचा लाभ घ्यावा. डिस्लरी हेड नरेंद्र रावत आणि त्यांची पत्नी सौ मीना रावत या दाम्पत्यांच्या हस्ते बॉयलर अग्नी प्रदीपन करण्यात आलं. यावेळी एच आर श्रीशैल्य, सुजित चिंतनकर, तेजपाल सिंग, श्रीकांत अनादिनी, भागोजी लांडे, नामदेव पाटील, बाहुबली बेळवी, गणपत पाटील, अनुज पाटील यांच्यासह विविध विभागातील सर्व कर्मचारी, शेतकरी, वाहनधारक उपस्थित होते. शेवटी गणपत पाटील यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.